हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वान्नच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मला माहिती आहे प्रत्येक आईला पडणारा रोजचा प्रश्न म्हणजे मुलांच्या टिफिनला द्यायचं काय, पण आता चिंता नको. मिनिटात नव्हे अवघ्या काही सेकंदात तयार होणारा टिफिनसाठी योग्य ऑप्शन. आणि एकदा जर हा टिफिन मुलांना तुम्ही दिला तर मुलं पुन्हा पुन्हा हा टिफिन मागतील नक्कीच. चला वेळ न दवडता व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका वाटीमध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घेतला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखटऐवजी तुम्ही चिली फ्लेक्सही वापरू शकता, परंतु चिली फ्लेक्सने आपला पराठा सुका राहतो आणि अशी लाल तिखट मीठची पेस्ट करून आपण जर पराठ्याला लावली तर पराठा कोरडा राहत नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण छान थोडं थोडं पाणी मिक्स करून ही पेस्ट बनवून घेणार आहोत. आपल्या पेस्टची कन्सिस्टन्सी आपल्याला पराठ्याला व्यवस्थित सगळीकडनं लावता येईल अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी हवी आहे. त्यासाठी आपण एकदम पाणी न घालता इथे थोडं थोडं करून पाणी घालून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करणार आहोत. मुलं रोज टिफिनला भाजी चपाती न्यायचा कंटाळा करतात, पण अशा पद्धतीचा पराठा जर मुलांना टिफिनमध्ये दिला तर तुमचे मुलं तुमचे फॅन होतील. आपल्या पेस्टची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने हवी, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता आपली पेस्ट तयार आहे. आपण कणिक घेऊया. नॉर्मल आपण पुरणपोळी करताना जसं पुरण भरतो तसं आपल्याला छान एक वाटी बनवून घ्यायची आहे. मी ज्या पद्धतीने कणकेचा गोळा हाताने असा दाबून घेतला, त्यानंतर लाटला, अशाच पद्धतीने आपण कणकेचा गोळा आधी हाताने छान सगळीकडनं एकसारखा करून घ्यायचा आणि त्यानंतर थोडा लाटून घ्यायचा. आता आपण यावर आपण तयार केलेली पेस्ट पसरवून घेणार आहोत. पेस्ट पसरवताना आपल्याला फक्त मधल्या भागात पेस्ट लावायची आहे. साईडचे एजेस आपल्याला तसेच ठेवायचे आहे, कारण आपल्याला आत जे आपण चीज भरणार आहोत ते बाहेर निघायला नको किंवा आपण जी पेस्ट लावली आहे ती बाहेर यायला नको, म्हणून एजेस आपल्याला त्या तसेच कोरडे ठेवून पूर्ण व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे हा कणकेचा गोळा.
आता आपण यावर थोडी कोथिंबीर घालणार आहोत. धुवून स्वच्छ चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर शक्य तितकी न शिजवता खाता येईल तशी खावी, थोडी क्रिस्पी करून चपातीमध्ये, कारण कोथिंबीरीचे खूप सारे फायदे आहेत, म्हणून जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितले आहे. म्हणून आपण कोथिंबीर अशा पद्धतीने पराठ्यात घालणार आहोत. आता अशा पद्धतीने आपण सगळीकडनं पराठा दाबून घेणार आहोत आणि हाताने छान हलक्या हाताने आपण तो प्रेस करून नॉर्मल आपण जशी चपाती लाटतो त्या पद्धतीने हलक्या हाताने हळूवारपणे आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. आपण फार जास्त दाब दिला तर पराठा फुटण्याची शक्यता आहे. आता आपला पराठा अशा पद्धतीने लाटून तयार झाला आहे. छान भाजून घेऊया. पराठा भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम खूप जास्त हाय न ठेवता लो टू मीडियम हीटवर व्यवस्थित दोन्ही साईडने तूप किंवा बटर लावून हा पराठा छान शेकून घ्यायचा आहे. जर तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देणार असाल तर I recommend की तुम्ही तेल लावा, कारण तूप किंवा बटर नंतर थिजायला लागतं आणि मग तो पराठा छान लागत नाही. आपला पराठा तयार आहे, सर्व करूया. मी खोलून दाखवते. वाह, किती छान झाला आहे. कलरही त्याला अतिशय सुंदर आला आहे. पराठा फार गरम आहे आणि चीज आपलं छानपैकी मेल्ट झालं आहे. जेव्हा आपण बाईट घेतो त्यावेळेस तोंडात छान चीज विरघळतं. नक्की ट्राय करून बघा हा super delicious cheese blast paratha. आशा करते तुम्हाला माझ्या व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार, चमचमीत, चटकदार आणि पौष्टिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.